म्यानमारला शुक्रवारी भूकंप झाला. या भूकंपाची स्केल सात पॉईंट नऊ रिश्टर होती. या भूकंपाची तीव्रता इतकी जास्त होती की आजूबाजूच्या देशांनाही त्याचे धक्के जाणवले. एवढेच नव्हे तर नॉयडा आणि गाझियाबादपर्यंत हे धक्के जाणवले. या भूकंपामुळे बँकॉकमधील एक इमारत देखील अक्षरशः पत्त्यांसारखी कोसळली असल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. पण या सगळ्यात आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. दिवसा झालेल्या भूकंपाने अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातील सर्वाधिक हृदयद्रावक व्हिडिओ चीनमधील आहे. म्यानमार आणि थायलंडमध्ये आलेल्या भूकंपाने चीनमधील युनान रुईली प्रांतातही धक्के बसले. याच प्रांतातील दोन नर्सचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. जिनचेंग हॉस्पिटलमधील नवजात बालक विभागात दोन नर्स नवजात बालकाची काळजी घेताना दिसत होत्या. या दरम्यान भूकंप आल्यानंतर एका नर्सने हातात असलेल्या चिमुकल्या बाळाला साक्षात मृत्यू दिसत असतानाही हातातून सोडले नसल्याचे दिसून येते. नर्स पहिल्यांदा बेडला पकडून राहते. हादरे जास्त बसू लागताच तिचा तोल जातो. तरीही त्या नर्सने बाळाला हातातून सोडले नाही.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.